महिलांच्या वटभरणीचे सोहळे सर्वत्र साजरे होतात. मात्र महाड तालुक्यातील बिरवाडी येथील आशिष पवार या शेतकऱ्याने आपल्या गायीच्या वटभरणीचा सोहळा आज साजरा केला. गायीची शिंगे, पायात फुलांचे गजरे, डोक्यात शिरपेच, पाठीवर शालू टाकून गायीला सजवण्यात आले. परिसरातील महिलांनी या गायीला ओवाळले. घर घरातील गायीचे हे वासरू असून घरातील सदस्याप्रमाणे लहानाची मोठी झाल्याने तिचे हे गौ गोड कौतुक करीत असल्याचे कुटुंबियांचे म्हणणे आहे. सुरेश शिंदे, मराठा तेज, रायगड. बोल. हा, बघितले का?
अ, ही गाय म्हणजे आमच्या घरातील एक सदस्य आहे, अ, कारण हे पिल्लू आमच्याकडे लहानापासून आहे आणि आता ते मोठं झालं, त्याच्यानंतर ती आता गाभण राहिली, तर आम्ही तिला आमच्या घरातल्या सदस्याप्रमाणेच वागणूक दिलेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही अ, चा एका चांगल्या हेतूने हे ओटी भरण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही आज ओट भरणीच्या निमित्ताने ह्या सर्व महिला आमच्या घरातील सर्व सदस्यांना बोलवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही जसं एखाद्या स्त्रीला सजवतात त्याप्रमाणे आमच्या गाईला सजवलं आहे. तिच्यावर शाल, पुष्पगुच्छ अशा प्रकारची सजावट केलेली आहे.
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आम्हाला प्राण्यांची, पक्ष्यांची लय हौस आहे, गाईची. त्यामुळे ह्या आमच्या इथे घरच्या गाईचं वासरू झालेलं आहे. ते लहानाची मोठी आम्ही आमच्या कुटुंबाच्या प्रमाणे केलेली आहे. त्याचाच ओटी भरण्याचा आज कार्यक्रम होता, तोच तो पार काढलेला आहे. तिला सजावट केलेली आहे फुलाने, हाराने, शाळ बील टाकून. आमच्या गावातल्या महिला महिलांना बोलून आम्ही तिचा कार्यक्रम केलेला आहे.